शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपले तूर पीक शंभर ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान असताना कोणते महत्त्वाचे नियोजन या दरम्यान करायचे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती यामध्ये बघणार आहोत. ज्यामध्ये खताचे नियोजन कशा प्रकारे करता येईल, फवारणीचे नियोजन कसं करता येईल, या व्यतिरिक्त काही भागामध्ये फांदीमर म्हणजेच फांद्या तुटून तुरी मोडत आहे तर हा प्रकार खूप भागामध्ये दिसून आहे, तर त्याच्यावर कसे नियंत्रण करता येईल, या व्यतिरिक्त जो सततच्या पावसामुळे बुरशी होत आहे आणि मर रोगाला सुरुवात झाली आहे बऱ्याच भागात, त्याचे नियोजन कसे करता येईल याबद्दलची सविस्तर आणि संपूर्ण आणि त्याला आपण वेगवेगळे पर्याय या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्याबद्दलची माहिती बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पीक हे शंभर ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले आपल्याला याला खताचे नियोजन हे करायचे आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पहिले खताचा डोस हा झाला असेल तर हा त्यांचा दुसरा असू शकतो आणि बऱ्याच भागामध्ये काही शेतकऱ्यांचे पहिले डोससुद्धा अजून बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला असो किंवा दुसरा, तर याचे एकत्रित नियोजन आपल्याला ह्या दरम्यान आपल्याला खताचे करून घ्यायचे, ज्यामध्ये दोन ते तीन पर्याय सांगत आहे, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा आपल्याला वापर करता आहे. शेतकरी मित्रांनो, तसं जर बघितलं तर तूर पीक हे म्हणजे द्विदल पीक म्हणून ओळखलं जाते, म्हणजे हे डाळवर्गीय पीक आहे आणि या पिकाला सर्वात जास्त फॉस्फरस आणि पोटॅश याची खूप जास्त प्रमाणामध्ये गरज असते आणि नायट्रोजन याची फार कमी प्रमाणात आपल्याला गरज असते, कारण की खूप जास्त नायट्रोजन म्हणजे युरिया दिल्यामुळे तूर पिकाची अतिरिक्त वाढून त्याला फांद्या आणि फुटवा हा कमी प्रमाणात लागतो. त्यामुळे आपल्याला खताचे नियोजन करताना नत्र कमी असलेल्या खताचाच आपल्याला वापर करायचा आहे आणि यासोबतच आपल्याला याला सल्फर हे देणे तितकेच गरजे आहे, कारण की तूर पीक हे द्विदल पीक आणि डाळवर्गीय पीक असल्यामुळे सल्फर त्याला हे तितकेच गरजे आहे. यामध्ये आपण जर शेतकरी मित्रांनो पर्याय बघितला खतामध्ये तरी आपल्याला सर्वात प्रथम दहा सव्वीस सव्वीस, ज्यामध्ये दहा टक्के नत्र सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पाल्याचा याचा एक बॅग प्रति एकरप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध झाली नाही तर त्याला पर्याय आपण चौदा पस्तीस चौदा याचा एकरी एक बॅगप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जर हे सुद्धा उपलब्ध झालं नाही तर बारा बत्तीस सोळा याचा एकरी एक बॅग याप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आणि यासोबत आपल्याला दहा किलो सल्फर दाणेदार जे कोरोमंडल कंपनीचं बेन्सल्फ म्हणून सुद्धा ओळखले जाते याचा दहा किलो प्रति एकरप्रमाणे आपल्याला यामध्ये मिक्स करून द्यायचा आहे. म्हणजे एक बॅग दहा सव्वीस आणि दहा किलो सल्फर याप्रमाणे आपल्याला तुरीला पहिला खताचा डोस हा द्यायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो तीनही खताचे डोस उपलब्ध न झाले तर आपल्या भागामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश हे ज्या खतामध्ये जास्त प्रमाणात उपलब्ध असेल ते सुद्धा वापरले तरी चालेल किंवा म्युरेट ऑफ पोटॅश आणि एस एस पी हे सुद्धा वापरले तरी चालेल. यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजूनही सुद्धा तुरीला कोणतीच फवारणी झाली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी आधी फवारणी केली परंतु पाहिजे तसे रिझल्ट बऱ्याच ठिकाणी दिसून आले नाही, तर आपण आता यामध्ये फवारणीमध्ये बघणार आहोत. फवारणीमध्ये जर बघितले तर या दरम्यान आपल्याला तुरीला जास्तीत जास्त फुटवा कसा होईल याच्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे, कारण की आता जास्त फुटवा झाला तर तेवढाच पुढे चांगला शेवरा निघेल आणि तेवढ्याच जास्त फुलं लागतील आणि तेवढेच जास्त शेंगा लागतील. त्यामुळे या दरम्यान आपल्याला फवारणी करून घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे.
सोबतच आपल्याला बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करायचा आहे, कारण की मागच्या आठ ते पंधरा दिवसापासून सततचा पाऊस चालू आहे, त्यामुळे बुरशीनाशक वापरायचा आहे आणि बऱ्याच ठिकाणी अळीचे सुद्धा प्रमाण यामध्ये दिसून येत आहे. ज्यामध्ये आपण फवारणीमध्ये बघितले शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका वॉटर सोल्युबलचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये बारा एकसष्ट झिरो, त्यामध्ये बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस आहे, याचा ऐंशी ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला एक बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला तीन ते चार पर्याय सांगितलो, त्यापैकी कोणत्या एका बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे, जे म्हणजे आपल्याला फुटवा निघायला मदत करेल. ज्यामध्ये सर्वात पहिले बघितलं तर वरद कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. जर चॅलेंजर आपल्या भागात उपलब्ध झाले नाही तर पी आय कंपनीचे बायोविटा याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. हे जर उपलब्ध झाले नाही तर क्रिस्टल कंपनीचे न्यूट्रिसर याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे, किंवा सिंजंटा कंपनीची इसाबेन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. जे तीन ते चार बायोस्टिम्युलंट थांबले त्यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा वापर करा, किंवा आपल्या भागामध्ये एखादे चांगले प्रचलित आणि चांगल्या क्वालिटीचे बायोस्टिम्युलंट असेल तर त्याचासुद्धा फुटव्यासाठी आपल्याला यासोबतच वॉटर सोल्युबलसोबत आपल्याला वापर करायचा आहे. यानंतर आपण बुरशीनाशक आपल्याला वापरणे तेवढेच गरजेचे आहे आणि यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरणे तुरीला तेवढेच गरजेचे आहे. याचेसुद्धा आपण दोन ते तीन पर्याय सांगणार आहोत, त्यापैकी कोणतेही एक वापरायचा आहे. ज्यामध्ये सर्वात पहिले बघितलं तर यू पी एल कंपनीचे साप, ज्यामध्ये कार्बेन्डिझम प्लस मॅनकोझेब हा घटक आहे, याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा सिंजंटा कंपनीचे रिडोमिल गोल्ड, ज्यामध्ये मेटालिल लक्झिल प्लस मॅनकोझेब हा घटक आहे, याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा बायोस्टँड कंपनीचे रोको याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे तीन बुरशीनाशक सांगितले त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, जी पाणी गुंडाळणारी या दरम्यान तुरी पिकामध्ये दिसून येते, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण क्लोरो फॉरिफॉस वीस पर्सेंट असलेलं चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण याच्यासोबत वापरू शकतो, किंवा इमॅमॅक्टिन बेन्झोएट याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो, किंवा प्रोपेक्स सुपर याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. जे दोन ते तीन अळीनाशक सांगितले त्यापैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा वापर आपण यामध्ये करू शकतो. हे झालं फवारणीचा शेतकरी मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त जर सततच्या पाण्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये तूर हे मर रोग आता दिसायला सुरुवात झाली आहे, तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला ड्रिंचिंग करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर ड्रिंचिंगमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा यामध्ये पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला ड्रिंचिंग करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, ड्रिंचिंग करायची असेल तर आता नव्वद ते शंभर दिवसापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांचे अजून व्हायचे तर आताच करून घ्यावे, कारण की त्याचा फायदा आता केला तरच होईल आणि नंतर मग फुलं लागल्यानंतर मरायला सुरुवात झाली तर ड्रिंचिंग करून त्याचा काहीही फायदा होणार नाही. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फांदी म्हणजे फांदीला डाग पडून तुरी मोडायलाही सुरुवात झाली आहे. तर काही भागात हा रोग आहे ज्याला स्टेमो कँकर हा रोग म्हणतात. जर आपल्या भागामध्ये जर दिसत असेल तर त्याला पर्याय आपण ब्ल्यू कॉपर याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करा आणि याच्यासोबत आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन याचा दोन ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करा. परंतु शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करत असताना आपल्याला खोडावरती फवारणी करायची आहे, म्हणजे जिथून खालून बुडापासून जर बघितले तर तिथून दीड फुटापर्यंत जे खोड आपलं राहते त्याच्यावर आपल्याला या ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिनची फवारणी करायची आहे.
किंवा रेडोमिल गोल्ड याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे सुद्धा वापर करू शकतो. म्हणजे जो फांदीमर रोग आहे यासाठी एक तर ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिन वापरू शकतो किंवा रेडोमिल गोल्ड, पण याची फवारणी आपल्याला फांदीवर करायची आहे. याने दुहेरी फायदा असा होईल, फांदीवर तर फवारणी होईल आणि ते फांदीवरचं औषध पडून बुडातसुद्धा जाईल, म्हणजे एक प्रकारची आपली ड्रिंचिंगसुद्धा होत जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर गरजवंत तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.